अबू आझमी आणि भारतीय जनता पक्ष हे दो एका नाण्याचे दोन बाजू आहेत. यांनी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय, अबू आझमीनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा, पण आपला लढाई करायची आणि तो प्रश्न घेऊन हिंदू मुस्लिम भांडण लावायचं आणि या अबू आझमीने एक पिल्लू सोडून द्यायचं, हे ठरलेलं आहे. अजमो अबू आझमीचे पाय खोलात आहेत, त्यामुळे अबू आझमी हे जे स्टेटमेंट करतोय हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय, असा माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे. याचं कारण असं आहे की अबू आझमीला कोणत्या वेळेस काय बोलावं आणि वातावरण दूषित करावं हे त्याला कुणाची तरी दबावामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट अबू आझमीकडून येत असतात आणि त्यामुळं मला तरी वाटतं की अबू आझमीचं हे जे स्टेटमेंट वारकऱ्यांच्या संदर्भात झालं ते मुद्दाम हिंदू मुस्लिम हा वाद पुन्हा उभं करण्यासाठी झाला आणि त्याचा फायदा भाजपला होण्यासाठीच हे स्टेटमेंट अबू आझमी करत असतात, असं माझं स्पष्ट मत आहे.